सिद्धार्थने हसतच जान्हवीला सोडलं, कारण त्याला माहीत होतं पुढचा जोराचा धक्का कुठून येणार आहे. थोड्याच वेळात लाडकी भाची त्याच्या गळ्यात उडी मारत होती आणि तो हसत तिला मिठी मारत होता. जान्हवीने खेळकरपणे म्हणाली, अगं जिया, काका माझे आहेत हां. आणि तिच्या गालांवर हलकेच चिमटा काढला. सिद्धार्थ तिच्याकडे हसत पाहत होता. कदाचित त्याला तिचा हा थोडा बालिश जळफळाट मजेदार वाटत होता, पण तिला त्याची पर्वा नव्हती. काय झालं? मी थोडी जळणारी टाईप आहे, काही प्रॉब्लेम? ती ओठ पाडून म्हणाली. तो हलकेच हसला. नाही ग, मी पूर्ण तुझाच आहे जानू. त्याच्या हसण्यावर तिचं मन विरघळून गेलं. आजचा दिवस आणखी चांगला असू शकत नाही, ती विचार करत होती. सिद्धार्थ भाचीसोबत खेळत होता, त्याच्या भाचीसोबत. आरशात स्वतःकडे पाहून, हे चालेल ना, असं तिने स्वतःलाच हळूच विचारलं. आत्ताच ती अंघोळ करून बाहेर आली होती आणि तिचा नवरा बाहेर वाट पाहत आहे हा विचार तिला अजिबात शांत बसू देत नव्हता. तिने नेहमीसारखे झोपेचे कपडे घातले होते, एक सैलसा टी शर्ट आणि आतमध्ये शॉर्ट्स. अशा परिस्थितीत मला अगदी सामान्यपणे वागायला हवं, ती मनात म्हणाली. खरं सांगायचं तर अतिशय आकर्षक कपडे घालून बाथरूममधून बाहेर जाणं म्हणजे आपल्याच पायावर धोंडा मारून घेणं होतं. लग्नाच्या सुरुवातीला हे अजिबात असं नव्हतं. तेव्हा दोघं एकमेकांना अजिबात सहन करू शकत नव्हते. तिला अजूनही आठवलं, पहिल्याच रात्री तिने त्याला सोफ्यावर झोपायला सांगितलं होतं. त्यानंतर त्याने शिव्या देतानाही आवाज कमी केला नव्हता आणि त्या रात्री त्याने मुद्दाम तिला ऐकू जाईल एवढ्या मोठ्या आवाजात बोललं होतं. पण आता परिस्थिती वेगळी होती. हा खरं तर त्यांच्या नात्यातील पहिला रात्रीचा अनुभव असणार होता. तिच्या गळ्यात एक गाठ बसल्यासारखं झालं. आता मी काय करावं, कसं वागावं? तिच्या मनात शंभर प्रश्न होते. देवा! ती बोट चावत बाथरूममध्ये इकडून तिकडे फिरू लागली. मी सरळ बेडवर जाऊन पडावं आणि त्याची वाट बघावी का? पण ते विचित्र वाटेल. पुन्हा त्याला सोफ्यावर झोपायला सांगावं का? पण त्याचा पाठ कडकडेल. की मी जियाकडे जाऊन झोपावं? पण तेही वेडसरपणाचं होईल. शिवाय आईबाबांना प्रश्न पडतील. अरे रे रे! तिने केसात हात फिरवत कुरकुर केली. इतक्यात दारावर टकटक झाली. जान्हवी, संपलं का? त्याचा हलकासा आवाज आला. दाराच्या पलीकडे त्याची आकृती तिला स्पष्ट दिसत होती. तो अजून अंघोळही केलेली नव्हती. हां, येते मी, ती गोंधळून म्हणाली. दार उघडताच तिचं हृदय धडधडलं, कारण तो अगदी जवळ उभा होता आणि त्याचा चेहरा तिच्यापासून फक्त काही इंचांवर होता. अं तू तू ती शब्द शोधू लागली. चेहरा लाल होत असतानाच तिने त्याचा हलका स्मित पाहिलं. हं? असं म्हणत त्याने तिच्या चेहऱ्याला हळूवार स्पर्श केला आणि तिच्या अंगावर एक शिरशिरी उठले. तू अंघोळ कर. तिने पटकन त्याला ढकललं आणि पळत खोलीच्या दुसऱ्या टोकाला गेली. बाथरूममध्ये जाताना त्याचा हलकासा अशा तिच्या कानावर आला.
मी यांचं काय करू? ती मनात पुटपुटली. हात छातीवर ठेवून ती स्वतःला समजावत होती. शांत हो मिस, तो तुझा नवरा आहे, काही मोठी गोष्ट नाही. पण इतक्यात तिचं लक्ष त्याच्या पलंगावर पडलेल्या बॅगेकडे गेलं. माझ्या नवऱ्याचे कपडे मी लावून ठेवले तर बरोबरच आहे, नाही का? ती मनात विचार करू लागली. थोडा विचार केल्यानंतर, अरे काही फरक पडत नाही, तो काय करणार आहे, असं म्हणत तिने बॅगेतून कपडे काढायला सुरुवात केली. वा, याला खरंच फॅशन सेन्स आहे. ती पॅन्ट आणि शर्ट पाहून पुटपुटली. पण अचानक तिला नजरेस पडलं, आतल्या कपड्यांमध्ये एक लाल रंगाचा आयर्न मॅन प्रिंट असलेला बॉक्सर. तिने तो उचलून पाहिला आणि नुसतंच बघत राहिली. काही क्षणांतच तिच्या तोंडून हसू फुटलं. जान्हवी, तुझ्याकडे. बाथरूमचं दार अचानक उघडलं आणि तो मध्येच थांबला. तिच्या हातात त्याचा आयर्न मॅन बॉक्सर पाहून त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि लाज एकत्रच उमटली. त्याने पटकन पुढे येऊन तो तिच्या हातातून हिसकावून घेतला. खरंच आर्यन मॅन? तू काय मनीष आहेस काय? ती चिडवत म्हणाली. त्याच्या गालावर लालिमा पसरली आणि तो खूपच गोड दिसत होता. शपथ, मी त्या मुलाला संपवणार, तो पुटपुटला. जान्हवी इतकी हसत होती की तिने चेहरा हातांनी झाकला. अगं हसू नकोस आता, तो कपडा मी बॅगेत ठेवला नव्हता, तो नक्की मनीषने ठेवला असणार, सिद्धार्थ थोडा चिडचिडत म्हणाला. ती त्याच्याकडे पाहू लागली आणि त्याचे टोमॅटो लाल गाल, ओठांचा गोडसा बोबडा तिला दिसताच तिच्या हसण्याचा जोर अजूनच वाढला. टॉवेल कुठे आहेत? तो गंभीरपणे विचारताच ती अजूनही हसतच खालील शेल्फकडे बोट दाखवते. पोट धरून हसणाऱ्या जान्हवीकडे एक कटाक्ष टाकून त्याने डोळे फिरवले. टॉवेल घेतला आणि पुन्हा बाथरूममध्ये गेला. मी खूपच चिडवलं का त्याला? ती मनात विचार करू लागली. पण खरं सांगायचं तर तो इतका गोड दिसत होता की तिला त्याचे गाल ओढून घ्यावेत असं वाटत होतं. तो अगदी मोचीसारखा दिसत होता. हसून हसून डोळ्याच्या कडेला आलेलं पाणी पुसत असतानाच तिला फोन वाजल्याचा आवाज आला. ती हळूच साईड टेबलवर गेली जिथे फोन ठेवलेला होता. स्क्रीनवर कॉल करणाऱ्यांचं नाव पाहताच तिच्या ओठांवर हलकंसं हसू आलं. तन्वीचा व्हिडिओ कॉल होता. ही मुलगी किती चिकट आहे कधी कधी, ती मनात हसली. एवढ्या लवकर माझी आठवण आली का तुम्हाला? ती गोड आवाजात म्हणाली स्क्रीनवरच्या मैत्रिणींना पाहत. तिला ठाऊक होतं तन्वी नुकतीच केरळहून परतली होती, तर मीरा आणि सुमेधा फक्त हॉस्टेलमध्येच थांबल्या होत्या. सुट्टीत फक्त घरी जाऊन आल्या होत्या. जान्हवी, तन्वीने अगदी गोड आवाजात हाक मारली आणि मीरा व सुमेधाने हसत हसत तोंड झाकलं. तू खरंच खूप गोंगाट करतेस टॉकी, मीराने डोळे फिरवले. अगं हो, तुझं घरचं कसं चाललंय? सुमेधाने विचारलं. सगळं छान आहे, जान्हवी उत्साहाने म्हणाली. आणि जिया तर अजून उंच झाली आहे, किती गोड दिसते ती, ती प्रेमळ आवाजात बोलली. मी पण तुझ्यासोबत यायला हवं होतं, मीरा ओठ पुटपुटत म्हणाली.
मी आधीच सांगितलं होतं, पण तू म्हणालीस की तुला नदीकिनारी फटाके पाहायचे आहेत, सुमेधाने चिडवत आठवण करून दिली. दोघींची ती मस्करी ऐकून जान्हवीच्या चेहऱ्यावर हसू आलं. खरं सांगायचं तर त्यांच्या सगळ्यांच्या आवडीनिवडी वेगळ्या होत्या, पण तरीही त्या एकमेकींना छान जुळून गेल्या होत्या. कोणाला काही करायचं असेल तर दुसऱ्या कधीच टीका करत नसत, उलट त्याला पाठिंबा द्यायचा. कदाचित ह्याच फरकामुळे त्यांचा गट अधिक मजबूत झाला होता. अरे मी विसरलेच, सुमेधाने अचानक सांगितलं. तुझ्या परतीचा फ्लाईट दोन दिवसांनी ठेवलाय, म्हणजे तुला घरी फक्त एक दिवस मिळेल. तिच्या आवाजात खिन्नता होती. हो ना, तन्वीने टाळ्या वाजवत सांगितलं. हाच तर एक कारण होता आम्ही तुला कॉल करण्यामागचं. आमचा शेड्यूल बदललाय. सॉरी, तुला सुट्टी कमी करावी लागेल, मीरा खेदाने म्हणाली. जान्हवीने ओठ पुटपुटत तोंड वाकडं केलं. थोडं वाईट वाटलं, पण तिला समाधान होतं की किमान तीन दिवस तरी तिने कुटुंबासोबत घालवले. ठीक आहे, माझी काळजी करू नका, ती हसत म्हणाली. जान्हवी तिच्या मैत्रिणींशी गप्पा मारण्यात इतकी रमली होती की सिद्धार्थ अजूनही बाथरूममध्ये आहे हे तिला पूर्णपणे विसरूनच गेलं. ओ आ! अचानक स्क्रीनवरच्या तिन्ही मैत्रिणी किंचाळल्या आणि एकमेकींचे डोळे झाकू लागल्या. अगं काय झालं? जान्हवीने घाबरून विचारलं. तिची बोटं नकळत ओठांवर गेली. हा तिची जुनी सवयच होती. शा! हा आवाज तिच्या मागून आला आणि ती दचकली. ती हळूच मागे वळली आणि लगेच मनात विचार आला की हे केलं चांगलं की वाईट, कारण तिच्या मागे उभा होता अर्धनग्न सिद्धार्थ. फक्त कमरेभोवती टॉवेल आणि शरीरावरून अजून पाण्याचे थेंब टिपकत होते. हे काय? च्या! ती थक्क होऊन काही बोलणार इतक्यात सिद्धार्थने मध्येच शब्द कापला. भाषा सांभाळा बाईसाहेब, तो डोळे बारीक करून म्हणाला आणि कॅमेऱ्याच्या अँगलमधून स्वतःला बाजूला करत निघाला. आणि हो, तो फोन नीट धर, नाहीतर तुझ्या मैत्रिणींनी मला असं पाहिलं तर. त्याच्या चेहऱ्यावरचं खोडकर स्मित अजूनही तसंच होतं. जान्हवीची नजर आपोआप त्याच्या ॲप्सवर गेली आणि ती जवळपास थुंकी गिळताना गुदमरण्याच्या बेतात आली. हे काय चाललंय, ती मनात म्हणाली, पण आवाज बाहेर पडू दिला नाही. तिला खात्री होती त्याच्याकडे अजूनही तसेच ॲप्स होते जसे त्याच्या अवॉर्ड परफॉर्मन्सच्या वेळी होते. हो, तिने त्यावेळीही पाहिलं होतं आणि रिप्लेमध्येही. तो हात कमरेवर ठेवून उभा राहिला. तुला जे दिसतंय ते आवडलं का? तो मिश्किलपणे म्हणाला आणि ती क्षणभराच्या तंद्रीतून बाहेर आली. वा जान्हवी, तुला स्वतःवर नियंत्रण ठेवता येत नाही का? ती मनात कुरकुरली. आता तिला आणखी मोठी समस्या आठवली. तिच्या फोनच्या स्क्रीनवर तीन जोडी डोळे तिला चोरून पाहत होते. तू आम्हाला कधी सांगितलंच नाही की तुझा बॉयफ्रेंड तुझ्यासोबत आहे, सुमेधाने सुरुवात केली. हो, आणि तो तुझ्या खोलीत आहे, मीराने चिडवत भर घातली. तेही फक्त टॉवेल घालून. तन्वीने टोलवटोलवी केली. जान्हवीने खाली ओठ चावला. आता मी हे कसं समजावू?
अं म्हणजे ती बोलायला लागलीच होती की सुमेधाने थांबवलं. श्श, बाकी सगळं घरी आल्यावर सांग. आता फक्त एकत्र वेळ घालव. आम्हाला माहिती आहे गेले काही दिवस तू नाराज होतीस, ती अर्थपूर्णपणे म्हणाली. बरोबर, तन्वीने टाळ्या वाजवल्या. चल आता कॉल संपवू, नंतर मेसेज कर. पण आमच्यासारखं काही नको करू बरं का, सुमेधाने चिडवत भर घातले. जान्हवीने चेहरा झाकून घेतला. अगं या, किंवा प्रोटेक्शन वापर, असं तन्वीने म्हटलं आणि लगेच मीराने तिच्या खांद्यावर हलकेच मारलं. अगं असे शब्द कुठे शिकतेस तू, मीरा हसत म्हणाली आणि जान्हवी हलकंसं हसू लागली. Bye Janhvi, love you, love bites मा, एन्जॉय. अगं थांबा, जान्हवीने थांबवण्याचा प्रयत्न केला पण तेव्हाच व्हिडिओ कॉल कट झाला. आता मी सिद्धार्थच्या डोळ्यात कसं पाहू, ती मनात म्हणाली. बाय सिद्धार्थ, असं ते एक सुरात ओरडल्या होत्या आणि ती काही बोलायच्या आतच कॉल संपला. तिच्या ओठांवरून एक दीर्घ सुस्कारा निघाला. पाठ एकदम कडक झाल्यासारखी वाटत होती आणि तिने मागं पाहण्याची हिंमत केली नाही. काय माहिती तो अजूनही टॉवेलमध्ये असेल. मग तिच्या कानावर त्याचा हलका हशा आला. मी आता कपडे घातलेत, आता मागे पाहू शकतेस, तो खोडकर स्वरात म्हणाला. देवा, कुणीतरी मला आत्ताच गाळून टाका, ती मनात म्हणाली. त्यानंतर रात्री जान्हवी अजूनही गाढ झोपेत होती. जान्हवी, कुणीतरी तिच्या नाकाला गुदगुल्या करत होतं म्हणून तिने हाताने हटकून बाजूला वळून घेतलं. अगं जिया मावशी झोपली आहे, तिला झोपू दे बरं का, ती पुटपुटली पुन्हा झोपायच्या प्रयत्नात. तिने हात पसरवून बाजूच्या उशा गाठला आणि घट्ट मिठी मारली. वा, माझ्या उशाला किती छान वास येतोय, ती हळूच म्हणाली आणि कोणीतरी हलकंसं हसलं. जिया, मला आधी झोपू दे, मग खेळू तुझ्याशी, ती अजूनही अर्धवट झोपेत म्हणाली. पण मग अचानक कुणाचा तरी हात तिच्या भोवती आला. थांब, हा माझा उशा आहे का? तिचे डोळे मोठे झाले आणि तिच्यासमोर एक देखणा चेहरा दिसला. ती थोडी गिळगिळीत झाली. तू घोरत होतीस बाळा, सिद्धार्थ हसत म्हणाला. जान्हवीने पटकन त्याला बाजूला ढकलला आणि तो थेट जमिनीवर पडला. आ, काय आहे हा नेहमी मला पलंगावरून ढकलण्याचा राग, तो उठत म्हणाला. जान्हवीच्या गालावर लाली आली. काल रात्री असंच झालं होतं. काल रात्रीचे सगळे प्रसंग तिच्या डोळ्यांसमोर झटपट सरकले. ते दोघं एकाच पलंगावर झोपले होते. तिने पटकन चादरी घालून स्वतःकडे पाहिलं. सुदैवाने ती अजूनही कालचेच कपडे घालून होती. त्याच्या हसण्याचा आवाज पुन्हा कानावर आला. काही झालं नाही, पण तुझी पाठ पलंगावर लागताच दोन मिनिटात झोप लागली. ते पाहून मी थोडा शॉक झालो. मला खूपच दुःख झालं बघ, तो छातीवर हात ठेवून नाटकीपणे म्हणाला. जान्हवी पटकन उठून बसली, पण त्याच्या डोळ्यात पाहायलाही तिला लाज वाटत होती. गेल्या काही दिवसांपासून तिचं मन भटकलेलं होतं, पण त्याची साथ तिला शांत करणारी ठरली होती. त्याच्याकडे आता तिच्याबद्दल भावना आहेत ही जाणीवही तिला थोडी सुखावून गेली होती. ती विचारात असतानाच अचानक कुणीतरी तिला उचललं. सिद्धार्थच्या बाहुपाशात ती ब्रायडल स्टाईल उचलली गेली आणि तो तिला हॉलकडे घेऊन निघाला. आई बाबा त्यांच्या दिशेने पाहून हसले.
अगं मला खाली ठेव, ती लाजेने चेहरा झाकत म्हणाली. तुम्ही दोघं किती छान दिसताय, अगदी हनीमूनसारखं वाटतंय पुन्हा, आईने चिडवत म्हटलं. जान्हवीने त्रासिक आवाज केला. सिद्धार्थने तिला सोफ्यावर ठेवून जियाला उचललं आणि ती पुन्हा ओठ वाकडं करून बसली. हो, थोडी बालिश झाली तरी चालेल. जिया अजून लहान आहे म्हणून बरं आहे, नाहीतर तीच सिद्धार्थशी लग्न केलं असतं, बहिणीने हसत म्हटलं. जान्हवीने कपाळावर आठा आणल्या. आणि हो, तुम्ही बाहेर फिरायला जाऊ शकणार नाही. आज सुट्टी आहे, खूप लोक बाहेर आहेत आणि गावात सगळ्यांना कळलंय की जान्हवी घरी आहे. लोकांनी सिद्धार्थला पाहिलं तर प्रश्न पडतील, आई म्हणाली. जान्हवीला थोडा खट्टूपणा आला. तिला त्याच्यासोबत फिरायला जायचं होतं, पण परिस्थितीमुळे ते शक्य नव्हतं. बहुधा सिद्धार्थला तिची नाराजी जाणवली, कारण तो लगेच तिच्या अस्ताव्यस्त केसांशी खेळू लागला. काही हरकत नाही, आपण इथेच बसून चित्रपट पाहू. एकत्र आहोत ते पुरेसं आहे, तो म्हणाला. तिने वर पाहिलं. अगदी झोपेतून उठूनही तो इतका देखणा दिसतो हे अन्यायकारकच होतं. आम्ही तुझ्या काकूंकडे जातोय, त्यामुळे घर तुमच्याच ताब्यात आहे. पण घर जाळू नकोस जान्हवी, आई म्हणाली आणि जान्हवीला जमिनीत शिरावंसं वाटलं. गेल्या चोवीस तासात सिद्धार्थने बहुतेक तिचे सगळे दोष ओळखले होते. थोड्याच वेळात जियाला खाली ठेवून कुटुंबियांनी त्याला बाय केलं. संध्याकाळपर्यंत कोणी घरी परतणार नव्हतं, म्हणजे आता घरात फक्त ते दोघंच. जान्हवी रिमोट घ्यायला हात पुढे करत होती, तेवढ्यात तिच्या भोवती कोणाचा तरी हात आला. ती घाबरून जोरात किंचाळली. सिद्धार्थ जान्हवीच्या ओरडण्यावर हसला. इतका मोठा आवाज जान्हवी, तो हसत म्हणाला. जान्हवीने हलकसं त्याच्या खांद्यावर मारलं. अचानक घाबरले ना मी. तो अचानक गंभीर झाला. मी तुला मिस करणार आहे. जान्हवीच्या मनाला चटका बसला. हा त्यांचा शेवटचा दिवस होता. उद्यापासून दोघंही आपापल्या कामात व्यस्त होणार होते. अगं माझी फ्लाईट बदलली आहे, आता मी पण उद्या म्हणजे मुंबईला परत जाणार आहे, ती म्हणाली. आपण एकत्र बसायला मिळालं तर बरं होईल, तो हळू आवाजात म्हणाला. पण दोघांनाही माहीत होतं की ते शक्य नाही. लोकांनी ओळखलं तर गोंधळ होईल. कदाचित एअरपोर्टवर पोहोचल्यावरही त्यांना वेगळं व्हावं लागेल. ते दोघं शांतपणे विचारात होते तेव्हा सिद्धार्थचा फोन वाजला. स्क्रीनवर आकाशचा व्हिडिओ कॉल दिसताच सिद्धार्थच्या चेहऱ्यावर स्मित उमटलं. तुला माहिती आहे का, मी आकाश सिद्धार्थ या जोडीला शिप करते, जान्हवीने चिडवत म्हटलं आणि लगेच उठून हॉलमधून निघून गेली. त्याने तिचं नाव घेत हाक मारली, पण तिने दुर्लक्ष केलं आणि खोलीत जाऊन चेहरा धुवायला लागली. आरशात पाहिलं आणि ती जवळजवळ शिवी देणार होती. अगदी अस्ताव्यस्त केस, सुजलेला चेहरा, अगदी झॉम्बीसारखी दिसत होती ती. त्यातही सिद्धार्थ इतका देखणा दिसत होता हे तिला अजून जास्त चिडवत होतं. तिने पटकन अंघोळ करायचं ठरवलं. सिद्धार्थ आपल्या मित्रांशी बराच वेळ बोलणार या खात्रीने ती फक्त टॉवेल लपेटूनच बाथरूममधून बाहेर आली. पण दार बंद करताच अचानक कुणीतरी कमरेला धरल्यासारखं वाटलं आणि ती दचकली.
तू मला बोलावू शकली असतीस. त्याचा आवाज कानावर आला. तो मागूनच तिला मिठी मारून उभा होता. जान्हवीच्या अंगात कडकपणा आला. मी फक्त टॉवेलमध्ये आहे, हा विचार सतत तिच्या मनात घुमत होता. तिचं हृदय जोरात धडधडू लागलं. नुकतीच अंघोळ करून आली असली तरी वातावरण अचानक गरम भासू लागलं. अं तू अंघोळ करून घे, मी झाली आहे, ती अडखळत म्हणाली, हसण्याचाही प्रयत्न न करता. त्याने हात सैल केले म्हणून तिला वाटलं आता तो सोडणार, पण पुढच्या क्षणी त्याने तिला आपल्यासमोर फिरवलं. तिच्या गालांवर लाली पसरली. केसांमधून पाणी टिपकत होतं. तो खालचा ओठ चावून तिला बघत होता. हे पाहून तिचा श्वास अडखडला. त्याने अलगद तिच्या चेहऱ्यावरचे केस कानामागे सारले आणि त्या स्पर्शाने तिच्या अंगावर रोमांच उठले. तिचं सगळं आजूबाजूला जणू थांबलं होतं. तुला माहिती आहे का तू माझ्याबरोबर काय करतेस आत्ता? तो कुजबुजला. त्याचे डोळे तिच्या ओठांवर रोखलेले. तू मला वेड लावत आहेस आणि ते मला घाबरवतं, तो पुढे म्हणाला. का? ती हळू आवाजात विचारलं. तो थोडा पुढे आला आणि तिच्या कानाला अलगद चावलं. कारण मला तू खूप हवी आहे, पण मला माहिती आहे की तू अजून माझ्यासाठी तयार नाहीस, तो कुजबुजला. जान्हवीला त्याला ओढून किस करावंसं वाटलं, पण तिने स्वतःला थांबवलं. तो कानावर हलक्या चावा देत राहिला आणि तिच्याकडून हलकासा आक्रोश बाहेर पडला. तिचे हात नकळत त्याच्या खांद्यावर गेले आणि तो तिच्या मानेवर छोटे छोटे किस देत तिला अधिक अस्वस्थ करत होता. सिद्धार्थ, ती हळूच पुटपुटली. तो तिला पूर्ण वेडी करत होता. हां, तो तिच्या त्वचेवर ओठ टेकवत म्हणाला आणि तिचं शरीर नकळत वाकलं. त्याने मानेच्या दुसऱ्या बाजूला ओठ फिरवायला सुरुवात केली आणि ती ओठ चावून आपला आवाज दाबत होती. तिला कळायच्या आतच तिच्या हातांनी त्याचे केस पकडले आणि तिला त्याचा चेहरा दिसावा म्हणून तिने त्याला वर खेचलं. पुढच्या क्षणी त्याचे ओठ तिच्या ओठांवर आपटले. दोघेही उत्कटतेने एकमेकांना किस करत होते. देवा, तो किती गोड लागतोय. त्याची जीभ तिच्या जिभेला शोधू लागली आणि तिने ते सहजपणे स्वीकारलं. थोड्याच वेळात त्याने तिला उचललं आणि पलंगावर नेलं. ओठ अजूनही एकमेकांवर चिकटलेले. काय होणार आहे याची तिला पर्वा नव्हती. तो तिच्यासोबत होता एवढंच महत्त्वाचं होतं. त्याने तिला अलगद पलंगावर झोपवलं आणि चेहऱ्यावर हलकेच किस घेत राहिला. शिट, तो हळूच म्हणाला आणि त्याच्या तोंडातून एक जड उसासा बाहेर पडला. जान्हवीला जाणवलं की सिद्धार्थ थोडा शांत होत आहे. काय झालं? तिने गोंधळून विचारलं, कारण तो तिच्या ओठांवरचे चुंबन थांबवून तिच्या अंगावर झोपलेल्या अवस्थेत तिला घट्ट मिठी मारू लागला. माझ्याकडे आता कंडोम नाहीये. मी जर थांबलो नाही तर तुझं पोट बाहेर येऊ शकतं, तो कुजबुजला आणि त्या क्षणी जान्हवीला त्याच्या उष्ण श्वासाबरोबर त्याची ओढ तिच्या पोटावर जाणवली. हे ऐकताच ती थोडी भानावर आली. मला आत्ता तुला आपलं करावंसं वाटतंय, पण मी तुला इतकं इच्छितोय की पुल आउट गेमवर माझा विश्वास नाही. जर गोष्ट तुझी असेल तर, त्याने हळू आवाजात सांगितलं. त्या शब्दाने तिच्या अंगावर रोमांच उठले. सिद्धार्थने तिच्या मानेला टेकलेला चेहरा वर केला आणि तिच्या ओठांवर हलकंसं चुंबन दिलं. तू मला वेड लावत आहेस जान्हवी, तो तिच्या डोळ्यात बघत म्हणाला.
मला वचन दे, तू फक्त माझीच आहेस. त्याच्या आवाजात हलकीशी हुकुमशाही होती. नक्की, ती कुजबुजली. मी पूर्णपणे तुझीच आहे, ती म्हणाली. सिद्धार्थच्या ओठांवर हसू आलं आणि त्याने पुन्हा तिला उत्कटपणे चुंबन दिलं. काही क्षणांनी तो बाजूला सरकला आणि तिच्या अंगावर चादर ओढली. जान्हवीचा टॉवेल खूपच छोटा होता आणि जर ती चुकीने हलली तर तिचं संपूर्ण अंग त्याच्या नजरेस पडेल हे तिला माहीत होतं. मी थोडा शॉवर घेऊन येतो स्वतःला शांत करायला, आणि तू काहीतरी घाल, नाहीतर मी माझा विचार बदलून आपल्याला अडचणीत टाकणारी गोष्ट करीन, तो खटाळपणे म्हणाला आणि आपला खालचा ओठ चावला. जान्हवीने घोटभर लाळ गिळले आणि तो त्या क्षणी खूपच आकर्षक दिसत होता. तो वळला आणि बाथरूममध्ये शिरला. ती मात्र एकटीच राहिली. तिचं हृदय जोरात धडधडत होतं. काहीतरी मोठं घडायचं राहून गेलं होतं. जान्हवी, तू तर संकटातच सापडली होतीस, ती स्वतःशीच मनात म्हणाली. तिने चेहरा उशीने झाकला आणि मनातल्या मनात किंचाळण्याचा प्रयत्न केला. अरे का बरं सिद्धार्थ देवधर एवढा देखणा दिसतो, ती पुटपुटली आणि त्या क्षणी तिला एक हसू ऐकू आलं ज्याने तिला धक्का बसला. मला अभिमान वाटतो की जान्हवीला मी हॉट वाटतो, सिद्धार्थचा आवाज आला. तिने चटकन आजूबाजूला पाहिलं. सिद्धार्थ तिला स्मित हास्य करत खाली ठेवलेला टॉवेल उचलत होता. त्याने तिला डोळा मारला आणि बाथरूमचं दार बंद केलं. जान्हवीला स्वतःवर राग आला. तू तर संपलीस जान्हवी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जान्हवी आणि सिद्धार्थ दोघं मुंबईला परत गेले. जान्हवी खोलीत शिरायच्या आतच तन्वीने तिच्यावर प्रश्नांचा वर्षाव सुरू केला. अगं जान्हवी, मग सुट्टी कशी झाली? तन्वीने भुवया उंचावत विचारलं. सुदैवाने सुमेधा सेरेन म्युझिकसाठी रेकॉर्डिंगला गेली होती आणि मीरा बहुतेक आपल्या आईवडिलांकडेच गेली असावी. तिला वेळ मिळाला की ती आईला भेटायला जाते. सिद्धार्थ दोन तासापूर्वीच मुंबईला पोहोचला होता, कारण त्याची फ्लाईट तिच्यापेक्षा लवकर होती. हे खरं तर बरंच झालं होतं, कारण जर ते एकाच फ्लाईटमध्ये असते तर एकत्र बसता न येणं तिला वेड लावलं असतं. तो पोचताच आपल्या हॉस्टेलवरून तिला लगेच मेसेज पाठवला आणि हे तिला खूप आवडलं. जान्हवीनेही त्याला मेसेज केला की ती सुरक्षित आली आहे, म्हणजे त्याला काळजी वाटणार नाही. तेव्हाच तिला तन्वीचं हसणं ऐकू आलं. तू तर अगदी त्याच्यावर फिदा झाली आहेस जान्हवी, तन्वीने चिडवलं. नाही ग, अजिबात नाही, ती ओठ पुटपुटत म्हणाली आणि सोफ्यावर बसली. तन्वी तिच्या मागोमाग आली. जान्हवी, तन्वीचा तो गोड किंचित उंच सूर जसा ती लाईफमध्ये बोलते तसाच होता. ती नेहमीच अशी गोड वागते आणि कधी कधी ते सहन होणं कठीण होतं, पण जान्हवी मनापासून तिच्यावर प्रेम करत होती. तू आम्हाला सांगितलंच नाही की तू आणि सिद्धार्थ एकत्र होतात. त्यात त्याने तुझ्या आईवडिलांना सुद्धा भेटले, म्हणजे बरीच प्रगती झाली आहे तुमची, अगदी लपून छपून. तन्वीने तिला खेळकरपणे ढकललं. नाही ग, जान्हवी हसली. तिचे गाल लाल झाले. तो फक्त मला सरप्राईज द्यायला आला होता, ती हळूच म्हणाली आणि तन्वी आनंदाने किंचाळली. तिला आत्ता जाणवलं की हे किती रोमॅन्टिक वाटतंय. माझा प्रियकर मला भेटायला केरळला आला होता.
माफ कर गं, पण सिद्धार्थचे सिक्स पॅक्स अगदी जवळून पाहताना कसं वाटतं? तन्वीने डोळे मिचकावत विचारलं. अगं गप्प बस, जान्हवी किंचाळली आणि तन्वीच्या खांद्यावर हलकासा फटका मारला. तिचा चेहरा आता अगदी टोमॅटोसारखा लाल झाला होता. तेव्हाच तिचा फोन वाजला. सिद्धार्थचा व्हिडिओ कॉल होता. बेब, सिद्धार्थचा गोड आवाज ऐकताच तिच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. दिवसही आला नव्हता आणि तिला त्याची प्रचंड आठवण आली होती. मी तुला मिस करतोय, तो म्हणाला आणि पार्श्वभूमीत काही आवाज येत होते. जान्हवीने चेहरा पंख्याने वारा घालावा तसं हाताने फडफडवलं तर मागून तन्वी हसत होती. हे आपल्या खोलीत कर सिद्धार्थ, पाठीमागून राजेशचा आवाज आला. तू तर अगदी आपल्या गर्लफ्रेंडवर फिदा झालायस, मनीषने चिडवलं. जान्हवीने हसू आवरलं. सिद्धार्थ मात्र चिडलेला दिसत होता. तुम्हा सगळ्यांना जडतेय, तो हसत म्हणाला. आम्हाला तुझं फ्लर्टिंग ऐकायचं नाहीये, पाठीमागून दुसऱ्या मुलाने नाक मुरडत म्हटलं. पण तिला पाहताच तो हसून हात हलवू लागला. हाय जान्हवी, तो जमिनीवर उठत म्हणाला. क्षणातच सगळे मुलं सिद्धार्थचा फोन हिसकावून घेण्याचा प्रयत्न करू लागले. अरे माझा फोन दे रे, सिद्धार्थ ओरडला. जान्हवीला हसू आलं, कारण तिने मनीषला सिद्धार्थला बाजूला ढकलताना पाहिलं. हॅलो वहिनी, मनीषने सशासारखे दात दाखवत हात हलवला. मनीष, वहिनी वगैरे नको, तो डायलॉग मी आधी ऐकला आहे आणि माझ्या गर्लफ्रेंडसाठी तो वापरू नकोस, सिद्धार्थचा आवाज आला. पण स्क्रीनवर फक्त मुलांचे हात दिसत होते. मी तुझ्या गर्लफ्रेंडला नाही बोलत होतो वेड्या, जान्हवीने कपाळावर आठ्या घातल्या. कदाचित तो तन्वीबद्दल बोलत होता, जी तिच्या मागे उभी राहून वेडेवाकडे चेहरे करत होती आणि अर्थातच ते सगळं मुलं पाहत होते. तू खरंच बिनधास्त आहेस तन्वी, जान्हवी हसली आणि पाठीमागून कोणीतरी हसण्याचा आवाज आला. सुमेधा आणि मीरा कुठे आहेत? कोणीतरी विचारलं. का, तुला त्यांच्यात कुणी आवडतं का? दुसऱ्याने चिडवून विचारलं आणि मग सगळे हसू लागले. हो. स्कायला कोणावर क्रश आहे का? कोणावर? डेमोने चिडवत विचारलं. नाही रे, सिद्धार्थ हसत म्हणाला. तर स्कायने तोंड पाडलं आणि मग त्याचा चेहरा स्क्रीनवरून गायब झाला. मी म्हटलं ना माझा फोन परत दे. सिद्धार्थने हात झटकले आणि परत सिद्धार्थचाच चेहरा स्क्रीनवर दिसला. मनीष अजूनही फोन हिसकावण्याचा प्रयत्न करत होता, पण राजेशने त्याचा कान पकडला आणि जान्हवीकडे मान हलवत पाहिलं. अरे रे रे, मनीषने मदतीसाठी ओरडलं, पण पुढच्या क्षणी फक्त जान्हवीसमोर तिचा देखणा प्रियकरच दिसत होता. अरे देवा, शेवटी. त्याने केस मागे सारले. त्याची ही सवय अनेक मुलींचं लक्ष वेधून घ्यायची. ते बंद कर बरं का, जान्हवीने डोळे फिरवले आणि तिच्या मागून कोणीतरी हसल्याचा आवाज आला. ती वळून पाहते आणि एक छोट्या मुलीकडे रागाने बघते. ठीक आहे, ती चिडवत म्हणाली आणि मग वेडेवाकडे चेहरे केले. यावर सिद्धार्थ जोरात हसला. जान्हवीने उशी फेकली आणि ती मुलगी हसत हसत पळत आपल्या खोलीत गेली. एकदम लहान मुलगीच आहे, जान्हवी पुटपुटली. मला तुझी खूप आठवण येते, खूपच, सिद्धार्थने हळूच म्हटलं. जान्हवीच्या पोटातल्या फुलपाखरांचा भुंगा संपला आणि त्याऐवजी हत्ती उड्या मारू लागले. तिला कधी वाटलंच नव्हतं की सिद्धार्थ सोबतचं नातं इतकं गोड असेल. तू नेहमीच असा असतोस का? तिने थोडं घाबरत विचारलं. काय?
म्हणजे असं तू तुझ्या आधीच्या मैत्रिणींशीही इतकाच गोड होतास का? तिने थोडं लाजत विचारलं. अजून तर आठवडाही झाला नव्हता सिद्धार्थने तिला आपली आवड व्यक्त करून. आता मुंबईत परत आल्यावर तिला थोडी भीती वाटत होती, जणू ते परत वास्तवात आले होते. अगं ऐक, मी सांगितलंय ना माझ्या भूतकाळाबद्दल विचार करणं थांबव. माझ्याकडे आता तू आहेस, एवढंच पुरे. त्याने ओठ फुगवले आणि जान्हवीला नकार देता आला नाही. त्याच्या डोळ्यांचा मोह आवरणं तिला अशक्य होतं. ती काही बोलणार इतक्यात सिद्धार्थ इकडे तिकडे पाहू लागला. जानू, मला निघावं लागेल, मॅनेजर आला आहे, तू आराम कर बरं. तू पण. जान्हवीचं वाक्य पूर्ण होण्याआधीच व्हिडिओ कॉल संपला. जान्हवीला जवळजवळ विसरूनच गेलं होतं की सिद्धार्थ तिच्यापेक्षा दहापट जास्त व्यस्त असतो. ते कसे भेटतील आता? हा व्हिडिओ कॉलही कदाचित त्यांच्या मोजक्या संवादाच्या क्षणांपैकी एक असेल, विशेषतः त्यांच्याकडे अजून बरेच कार्यक्रम बाकी असताना. ते ठीक राहतील का? जान्हवीला माहिती नव्हतं, पण तिचं मन मात्र जड झालं. असं होऊ देऊ नकोस जान्हवी, आत्ताच नाही. सिद्धार्थने वचन दिलंय, मग त्याच्यावर विश्वास ठेव. जान्हवीने चेहऱ्यावर वारा घ्यायला सुरुवात केली होती, कारण तिने नुकताच पुढच्या आठवड्यात होणाऱ्या एका मोठ्या म्युझिक शोच्या विशेष परफॉर्मन्ससाठी ज्या कलाकारांसोबत ती कोलॅब करणार होती त्यांच्यासमोर गाणं गायलेलं होतं. या कार्यक्रमात ती आपल्या सिनियर कलाकारांसोबत परफॉर्म करणार होती आणि ती खूपच टेन्शनमध्ये होती. कोणी नसणार का? जर ती चुकली तर तिच्यातली फॅनगर्ल आतून ओरडून मेल्यासारखी होईल. तर शो झाल्यानंतर खूप छान गायलंस जान्हवी, सिनियर दावीदने कौतुक केल्यावर तिने वाकून नमस्कार केला. त्यांनी प्रत्येकाला गाण्यात सांगितलं होतं जेणेकरून तो सर्वांचा परफॉर्मन्स कसा अरेंज करायचा ते ठरवू शकेल. तुला झेनोचं मास्टर वाजवता येतं का? त्याने विचारलं आणि ती हळूच मान हलवली. छान, मग तू ते वाजव, चेस गाईल आणि मग तुझा नंबर आल्यावर चेस तुझं गाणं वाजवेल. जान्हवीने लाजत मान हलवली आणि चेसकडे हलकंसं स्मित केलं. चेस खूपच सभ्य आणि मदत करणारा होता. रीना तिच्यापेक्षा फक्त काही दिवसांनी मोठी असली तरी ती खूप मोकळी होती आणि तिला सरळ नावाने हाक मारायला सांगत होती. वन्स आणि व्हिजल ही दोन्ही ग्रुप्स मीरा आणि सुमेधाच्या जुन्या ट्रेनिंगच्या मैत्रीमुळे आधीपासूनच जवळचे होते. आपण आपले भाग उद्या नीट सराव करू, दुपारी भेटू, चालेल? सर दावेद म्हणाले आणि सगळ्यांनी वाकून नमस्कार केला. यानंतर रीना आणि जान्हवी हॉलकडे निघाल्या, जिथे त्यांचे मेंबर्स सराव करत होते. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. धन्यवाद.